नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण अत्यंत पौष्टिक अशी आरोग्यदायक आणि फायबरने भरलेली जवसाची चटणी पाहणार आहोत. ही चटणी खायला खूप चवदार लागते आणि जिभेची रंगत वाढवते. चला तर पाहूया आपण काय साहित्य लागते. एक वाटी जवस, लाल तिखट, 1 चमचा मीठ, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या. तर जवस एका पॅनमध्ये काढून घ्यायचं भाजायला. नंतर जवस भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची, गरम ह्याच्यावर नाही भाजायचं, नाहीतर ते कडू होतं, कडू चव लागते जवसाची. एकसारखं हलवत राहायचं. खूप छान छान होते ही चटणी. हे जवस असं तडतडलं पाहिजे, चटणी खूप छान लागते. एका ताटामध्ये जवस काढून घ्यायचं भाजल्यानंतर आणि लगेच चटणी नाही बनवायची, जरा 5 ते 10 मिनिट जवस तसंच ठेवायचं, नाहीतर चटणी चिकट होते. हे जवस थंड झाल्यानंतर एक तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जवस अगोदर बारीक करून घ्यायचं. लसूण आणि ते लगेच टाकायचं नाही, तर चटणी ओली होती आणि एकसारखं बारीक होत नाही. आता जवस बारीक करून घेतला आहे. आता लाल तिखट टाकून घ्यायचं, लसूण आणि मीठ टाकून घ्यायचं. आणि चमच्याने हे फिरवून घ्यायचं, असं एकसारखं करून घ्यायचं. मीठ तिखट सगळीकडे पसरलं गेलं पाहिजे. मिक्स करून घ्यायचं हे सगळं. आता मिक्सरमध्ये पुन्हा एकदा बारीक करून घ्यायचं. चला तर आपली चटणी फायनली तयार झाली आहे. पहा किती छान दिसते आपली चटणी, किती सुंदर रंग आलेला आहे आणि जवसाचा बी खूप छान वास येत आहे, लसूण आणि जवसचा. तर तुम्हाला माझी जवसाची रेसिपी कशी वाटली चटणीची नक्कीच सांगा. कुणाकुणाला ही जवसाची चटणी आवडते? जवसाची चटणी ही पोळीसोबत, भातासोबत आणि भाकरीसोबत तर खूपच छान लागते. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.